अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. ओम काळेश्वरी. सर्वांना तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवर अगदी मनापासून स्वागत आहे. येत्या चार डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी दत्तजयंती आहे. दत्तजयंती आपल्याला साजरी करायची आहे. पूर्ण दत्त सेवेकरांसाठी त्याचबरोबर स्वामी सेवेकरांसाठी हा अतिशय महत्त्वाचा आणि सर्वात मोठा दिवस आहे. अगदी दसरा दिवाळीच्या पेक्षा देखील, सणांपेक्षा देखील हा आपल्यासाठी सर्वात महत्त्वाचा आणि आनंदाचा असा हा दिवस आहे. तर गुरुचरित्र पारायण आपल्याला ह्या दत्त जयंती निमित्त आपल्याला करायचं आहे. म्हणजे आपल्याकडून काहीतरी सेवा ही दत्त महाराजांच्या चरणी आपल्याला अर्पण करायची आहे. आता ही सेवा आपल्याला अर्पण करायची आहे म्हणजे काय करायचं आहे, तर आपल्याला बघा अठ्ठावीस नोव्हेंबर पासून साप्ताहिक गुरुचरित्राचं पारायण सुरू होणार आहे. आता प्रत्येक मठामध्ये, केंद्रामध्ये हे पारायण केले जाते. ज्यांनी नाव नोंदणी केलेली आहे त्यांचं तर त्या ठिकाणी साप्ताहिकमध्ये मठामध्ये, केंद्रामध्ये किंवा दत्त महाराजांच्या मंदिरामध्ये गुरुचरित्राचं पारायण हे होणार आहे. परंतु ज्यांनी नाव नोंदणी नाही केली आणि त्यांना खूप इच्छा आहे गुरुचरित्राचं पारायण करण्याची दत्त महाराजांच्या जयंतीपर्यंत दत्त महाराजांच्या चरणी आपली सेवा रुजू करण्यासाठी, तर त्यांनी आपल्या घरामध्येच बसून आपण ही गुरुचरित्राचे पारायण हे नक्कीच करू शकतो. आता गुरुचरित्राचे पारायण करायचं आहे तर म्हटलं तर प्रत्येकाच्या मनात शंका येते की आपल्याला गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे तर खूप मोठी आपल्याला काही नियम पाळावे लागतील, आपल्याला खूप मोठं काय काय ह्याच्यामध्ये करावं लागतं, सोहळं वगैरे करावं लागतं. तर अजिबात नव्हे. सर्वात प्रथम सर्वांनी आपल्या मनातून ही शंका जी आहे ही पूर्णपणे काढायची आहे. बघा, देव हा भक्तीचा विषय आहे, भीतीचा विषय नाही आहे. आता भलेही तुमच्याकडून कुठलीही चूक झाली, दोष चूक झाली, काही तुमच्या कळत झाली असेल किंवा नकळतपणे तुमच्याकडून काही दोष सेवा राहिली असेल, काही चूक झाली असेल, तर असं नाही की दत्त भगवान आपल्याला ह्या ठिकाणी दोष देतील, आपल्याला काही त्रास देतील, तर असं काहीही नसतं. तुम्ही चुकला आहात तर ठीक आहे, तुमच्याकडून परत तुम्ही जेव्हा नेक्स्ट वेळेस कराल तेव्हा ती तुमची चूक तुम्ही स्वतः सुधारून आणायची आहे. फक्त आपल्याला काही वाईट होईल का, आपल्याबरोबर काही वाईट होईल का, दत्त महाराज आपल्याला शिक्षा देतील का, असं काहीही मनामध्ये आणायचं नाही. आपल्या आयुष्यामध्ये आपण जे काही दुःख भोगतोय ते सर्व काही आपल्या कर्माचंच असतं. आपल्या कर्माचे फेरा आपल्याला कधीही चुकत नसतो. आपण जे काही आपल्या सांसारिक जीवनामध्ये म्हणा किंवा इतर काही अडचणी आहेत आपल्याला, तर काही दुःखाचे क्षण आपल्याला आपल्या आयुष्यात येतात, तर त्याच्या पाठी सुखाचे क्षण देखील येतात. दुःखामागून सुख हे प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये येतच असतं. प्रत्येक मनुष्य अगदी शंभर टक्के सुखी नाही, प्रत्येक मनुष्य अगदी शंभर टक्के दुःखीही नसतो. सर्व काही आहे ते आपल्या कर्मावरती अवलंबून असतो. आपल्याकडून काही सेवेमध्ये चूक झाली आहे, काही राहिलेलं आहे, त्याच्यामुळे दोष आपल्याला कधीच लागत नाही. कुठलेच गुरु, कुठलीच देवी देवता आपल्याला कधीही आपल्याला शिक्षा देत नसतात.
जे काही आपल्याला भोगावं लागतंय दुःख सुख ते सर्व काही आपल्या कर्मामुळे असतात, म्हणून कर्म आपली चांगली ठेवायची आहे. तर आता येत्या दत्त जयंतीपर्यंत आपल्याला साप्ताहिक सात दिवसांचं आपल्याला पारायण करायचं आहे, गुरुचरित्राचं पारायण. आता हे पारायण कशा प्रकारे करायचं आहे, त्याचबरोबर हे पारायण तुम्हाला म्हणजे पूजा मांडणी न करता देखील तुम्हाला हे पारायण करणे अगदी सोपे आहे आणि हे कसं करायचं आहे हे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. आपल्याला पूजा मांडणी नाही करायची आहे. बघा, कोणाकोणा म्हणजे कोणाकोणाच्या घरामध्ये जास्त सेवा केली, पूजा केली तर त्या घरातल्या व्यक्तींना आवडत नाही, त्या घरातली व्यक्ती तुम्हाला बोलतात की किती सेवा करते, किती हे करते, आणि असं बहुतेक घरामध्ये घडतं. म्हणून तुम्ही विशेष अशी पूजा मांडणी नाही केली आणि हे गुरुचरित्राचं पारायण केलं तरी देखील चालणार आहे. फक्त आपल्याला गुरुचरित्राचे पारायण करताना काही चार ते पाच नियम आपल्याला आवर्जून पाळायचे असतात. हे नियम पाळून आपण जर गुरुचरित्राचं पारायण केलं तर शंभर टक्के आपलं पारायण हे पूर्ण संपूर्ण जातं. पूर्ण आपल्याला जे फळ आहे ते नक्कीच भगवान आपल्याला देत असतात, आपल्या पदरी येतं. त्याचबरोबर तुम्ही हे नियम पाळून आणि अगदी श्रद्धा विश्वास ठेवून तुम्ही हे पारायण केलं तर साक्षात गुरुदेव दत्त तुम्हाला त्या ठिकाणी त्यांचा दृष्टांत देखील देतील. बघा, ज्या ठिकाणी गुरुचरित्राचं पारायण केलं जातं त्या ठिकाणी दत्तगुरु हे ते पारायण वाचण्यास जे वाचतात त्यांच्या त्या व्यक्तीच्या बाजूला ते ऐकण्यास त्या ठिकाणी येतात, त्या ठिकाणी येऊन बसतात. म्हणून तुम्ही ही सेवा करणार आहात तर अगदी शंभर टक्के श्रद्धेने आणि विश्वासाने करा. आता अठ्ठावीस तारखेपासून अठ्ठावीस नोव्हेंबर पासून ते चार डिसेंबर पर्यंत आपल्याला हे गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे. अठ्ठावीस तारखेला पहिला दिवस असणार आहे आपला आणि नंतर चार दिवसाला आपली ह्या पारायणाची सांगता म्हणजे उद्यापन होणार आहे. म्हणजे दत्त जयंतीच्या दिवशी आपल्याला उद्यापन करायचं आहे. सर्वात प्रथम आपल्याला ग्रंथ लागणार आहे तो म्हणजे श्री गुरुचरित्राचा ग्रंथ आपल्याला ह्या ठिकाणी लागणार आहे. आता ह्याच्यामध्ये एकूण पन्नास अध्याय आहेत. आता हे पन्नास अध्याय आपल्याला सॉरी त्रेपन्न अध्याय आहेत. हे त्रेपन्न अध्याय आपल्याला कसे वाचायचं आहे, पहिल्या दिवशी आपल्याला किती वाचायचं आहे हे सर्व मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. फक्त आपल्याला संकल्प करून ही सेवा करायची आहे. आता आपण कुठलीही सेवा संकल्प करून करतो तेव्हा आपण आपल्या देवताशी, आपल्या इष्टांशी आपण बांधून राहतो की आपल्याला कुठल्याही परिस्थितीमध्ये, कुठल्याही अडचणीमधून आपल्याला ही सेवा पूर्ण करायचीच आहे. आता ज्यांना विदाऊट संकल्प ही सेवा करायची आहे तर विदाऊट संकल्प देखील तुम्ही ही सेवा नक्की आवर्जून करू शकता. काहीही न स्वार्थ ठेवता फक्त आपली सेवा दत्तगुरूंच्या चरणी, स्वामींच्या चरणी आपल्याला रुजू करायची आहे तर नक्कीच आपण विदाऊट संकल्प देखील करू शकतो. संकल्पयुक्त केली तर आपण फक्त आपल्याला एवढे पाळायचे आहे की आपण ज्या घरामध्ये राहून, ज्या ठिकाणी राहून आपण हे गुरुचरित्राचं पारायण करतोय त्याच घरामध्ये आपल्याला त्याची सांगता करायची आहे. पूर्ण जे पुढचे सात दिवस आहेत ते आपल्याला त्याच घरातून गुरुचरित्राचं पारायणाचं अध्यायाचं पठण करायचं आहे, एवढं मात्र आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. म्हणजे आपण गावाला वगैरे कुठे आपल्याला जायचं असेल आपल्या घराच्या बाहेर, आता नोकरीसाठी ऑफिससाठी आपल्याला जायचं आहे, आपण तिकडे जाऊ शकतो, परंतु फक्त आपण आपल्या गावच्या ठिकाणी वगैरे इतर लांब कुठेही जाऊ शकत नाही. तुम्हाला जायचंच असेल तर तुम्ही तुमचं पारायण पूर्ण करा, अध्याय जे काही आहेत ते त्या दिवसाचे पूर्ण वाचा आणि त्याच्यानंतर तुम्ही जाऊ शकता, परंतु तुम्ही परत संध्याकाळी रिटर्न आपल्या घरी येणार अशी ऍडजस्टमेंट करून तुम्ही जाऊ शकता.
दुसरा आहे तर ते म्हणजे आपल्याला अठ्ठावीस तारखेला सुरुवात करायची आहे आपल्या गुरुचरित्र पारायणासाठी. आता गुरुचरित्र पारायण करताना तुम्ही तुमच्या घरात म्हणजे देवघराच्या समोर एक छोटासा टेबल घ्यायचा आहे किंवा एक छोटासा आपल्याला चौरंग घ्यायचा आहे, त्याच्यावरती पिवळ्या रंगाचं वस्त्र आपल्याला अंथरून घ्यायचं आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला एक नारळ, श्रीफळ आणि खडीसाखर त्याच्याशी थोड्याशा अक्षता ठेवायच्या आहेत आणि ते आपल्याला देवघरामध्ये ठेवायचं आहे. म्हणजे दत्तगुरु रायांना आपल्याला त्या ठिकाणी प्रार्थना करायची आहे, स्वामी महाराजांना प्रार्थना करायची आहे की मी आजपासून सात दिवसांचे हे गुरुचरित्राचं पारायण करणार आहे, माझ्याकडून हे पारायण पूर्ण निर्विघ्नपणे पूर्णपणे तुम्ही नक्कीच दत्तगुरु करून घ्या आणि कुठलीही बाधा वगैरे अडचण वगैरे काहीही मध्ये येऊन देऊ नका अशी प्रार्थना आपल्याला करायची आहे. तो नारळ खडीसाखर आपल्याला त्या ठिकाणीच ठेवायचा आहे. पूर्ण सात दिवस आपल्याला ते देवघरामध्ये तसंच ठेवायचं आहे. आता तुमच्याकडे जर जागा असेल तर तुम्ही हे गुरुचरित्र ग्रंथ आहे तो वेगळ्या पाटावरती किंवा चौरंगावरती वेगळ्या ठिकाणी देखील ठेवू शकता, परंतु जागा नाही आहे तर काही हरकत नाही. अशा पिवळ्या रंगाचं एक वस्त्र घ्यायचं आहे आणि आपले अध्याय वाचून झाल्याच्या नंतर ह्या वस्त्रामध्ये आपल्याला गुरुचरित्र अध्याय हा बंद करून ठेवायचा आहे, झाकून ठेवायचा असतो. गुरुचरित्राचा हे ग्रंथ कधीही उघडा ठेवायचा नाही. आपले अध्याय झाले की लगेच ते पिवळ्या वस्त्रामध्ये बंद करून झाकून ते आपल्याला ठेवून तुम्ही तुमच्या देवघरामध्ये देखील हे ठेवू शकता. तर प्रथम दिवशी आपल्याला स्वच्छ आंघोळ वगैरे करायचं आहे, सूर्यदेवतेला जल अर्घ्य द्यायचा आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला देवघरासमोर बसायचं आहे. दे-, पूर्ण देवी देवतांची तुम्ही ज्या प्रकारे नित्यसेवा करता, पूजा करता ती सेवा करून घ्या. त्याच्यानंतर आसन घेऊन खाली बसा, देवघरासमोर तोंड करा. स्वामींची मूर्ती असेल किंवा दत्तगुरूंची मूर्ती असेल किंवा मग बाळगोपाळांची मूर्ती असेल, त्या मूर्तीसमोर एक छोटासा दिवा लावा, तुपाचा लावा, तेलाचा लावा, अगदी कोणताही दिवा तुम्ही त्या ठिकाणी लावू शकता. दोन धूप अगरबत्ती लावा, धूप लावा, घराचं वातावरण अगदी प्रसन्नमय अगदी सुवासिक करून घ्या आणि त्याच्यानंतर गुरुचरित्र पारायण सुरू करायचं आहे. आता सर्वात प्रथम संकल्प करायचा असेल तर संकल्प पहिला आपल्याला ताम्हणामध्ये सोडायचा आहे. संकल्प नाही करायचा आहे तर काही हरकत नाही, विदाऊट संकल्प केलं तरी देखील चालणार आहे. आता नंतर आपल्याला सर्वात प्रथम ह्याच्यामध्ये किती म्हणजे किती अध्याय वाचायचे आहेत. पहिल्या दिवशी आपल्याला एक ते नऊ अध्याय वाचायचे असतात, दुसऱ्या दिवशी आपल्याला दहा ते एकवीस, तिसऱ्या दिवशी बावीस ते एकोणतीस अध्याय, चौथ्या दिवशी तीस ते पस्तीस अध्याय आपल्याला वाचायचा आहे, पाचव्या दिवशी आपल्याला छत्तीस ते अडतीस, सहाव्या दिवशी आपल्याला एकोणचाळीस ते त्रेचाळीस अध्याय वाचायचा आहे आणि सातव्या दिवशी आपल्याला चौवेचाळीस ते त्रेपन्न अध्याय वाचायचे आहेत. आता हे पूर्ण अनुक्रमणिका ह्या ठिकाणी दिलेली आहे. ह्या पूर्ण तुम्ही पूर्ण ग्रंथ अगोदर नीट डोळ्याखालून घेऊन या, म्हणजे पूर्ण वाचून घ्या. त्याच्या प्रमा-, प्रकारे तुम्ही गुरुचरित्र हे पारायण वाचण्यासाठी नक्कीच सुरू करू शकता. सर्वात प्रथम श्री गुरुचरित्र हे वाचण्याच्या अगोदर आपल्याला श्री स्वामी स्तवन हे नक्की वाचायचं असतं आणि त्याच्यानंतर आपल्याला अथर्व शीर्षाचं पठण देखील करायचं असतं. अथर्व शीर्षाचं पठण करून झाल्याच्या नंतर आपल्याला पहिला व-, अध्याय वाचायचा आहे. त्याच्यानंतर जे आपल्याला पहिल्या दिवशी जो अध्याय आहे तो वाचायचा आहे.
पहिल्या दिवशीचे जे जे अध्याय आहेत ते वाचून झाल्याच्या नंतर आपल्याला सर्वात प्रथम गणपती बाप्पाची आरती करायची आहे. आरती करून झाल्याच्या नंतर ह्या श्री गुरुचरित्र ग्रंथाला आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्य तुम्ही एखादं कोणतंही फळ दाखवू शकता, दूध साखरेचा नैवेद्य दाखवला तरी चालेल, फक्त खडी साखर दाखवली तरी चालेल. दत्त स्वरूप आपण ह्यांना मानायचं आहे आणि या ग्रंथाला नैवेद्य दाखवायचा आहे, स्वामींना नैवेद्य दाखवायचा आहे. पूर्ण नैवेद्य वगैरे दाखवून झाल्याच्या नंतर, आरती करून झाल्याच्या नंतर हे ग्रंथ आपल्याला पिवळ्या रंगाच्या कापडामध्ये बांधाय म्हणजे बंद करायचा आहे आणि तो देवघरामध्ये ठेवायचा आहे. पुढील जे सहा दिवस आहे प्रत्येक दिवशी आपल्याला हीच सेवा अशी करायची आहे. सर्वात प्रथम स्वामी स्तवन वाचायचं आहे, नंतर अथर्वशीर्ष वाचायचं आहे, नंतर दुसऱ्या दिवशीचे जे अध्याय आहेत ते वाचायचं आहे. आरती करा, नैवेद्य दाखवा, नंतर परत तसंच आपल्याला हे पिवळ्या वस्त्रामध्ये गुंडाळून आपल्याला ठेवायचं आहे. तिसऱ्या दिवशी अथ स्वामी स्तवन वाचावं, गुरु अथर्वशीर्ष वाचावं आणि जेवढे अध्याय आहेत ते वाचायचे आहे. अशा प्रकारे वाचन आपल्याला सलग सहा दिवस करायचं आहे. आता सातव्या दिवशी म्हणजे चार डिसेंबरच्या दिवशी आपल्याला ह्या उद्यापनाचं पारायणाचं ह्या उद्यापन करायचं आहे, सांगता करायची आहे. आता सांगता करताना आपल्याला काय करायचं आहे? सांगता करताना आपल्याला उद्यापनाच्या दिवशी सर्वात प्रथम दत्त गुरुरायांचे सर्वात आवडतं नैवेद्य आहे, प्रिय असं आहे, तर ते म्हणजे घेवड्याची भाजी आहे. घेवड्याची भाजी आपल्याला आवर्जून न चुकता तयार करायची आहे, घरामध्ये बनवायची आहे. त्याचबरोबर त्याच्यामध्ये कांदा लसूण अजिबात वापरायचा नाही. विदाऊट कांदा लसूण आपल्याला घेवड्याची भाजी तयार करायची आहे. आणि तुम्ही जर गोडाचा नैवेद्य करणार असाल म्हणजे बघा पुरणपोळी करणार असाल तरी देखील तुम्हाला घेवड्याची भाजी करावीच लागणार आहे. त्याच्यामध्ये देखील पुरणपोळी करताना तुम्ही जर कटाची आमटी वगैरे करणार असाल तर त्याच्यामध्ये कांदा लसूण आपल्याला अजिबात वापरायचा नाही. दत्त महाराजांना जो नैवेद्य दाखवायचा आहे तो सात्विक नैवेद्य दाखवायचा आहे. कांदा लसूण विरहित नैवेद्य आपण तयार करायचा आहे आणि तो दत्त महाराजांना आपल्या अगोदर सर्वात प्रथम जे आपले पारायणाचे अध्याय आहेत ते वाचून घ्यायचे आहे, आरती करून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला अगदी एक मुलगा किंवा तरुण असेल किंवा विवाहित जोडपं असेल, कोणीही म्हणजे कोणालाही तुम्ही घरा घरी अगदी मान सन्मानाने बोलवायचं आहे आणि त्यांना अगदी मानसन्मानपूर्वक त्यांचं पूजन करून घ्यायचं आहे. त्यांना हळद कुंकू वगैरे अर्पण करा, कपाळी त्यांच्या हळद कुंकू लावा, भस्म लावा. सर्वात महत्त्वाचं आहे भस्म, भस्म लावायचा आहे त्यांच्या कपाळी. आणि यथाशक्ती तुमच्या जी काही मनाची इच्छा आहे त्या प्रकारे तुम्ही त्यांना दक्षिणा द्यायची आहे. अगदी विवाहित जोडपं असेल तर तुम्ही त्यांना पोशाख देऊ शकता, स्त्रीला तिची ओटी भरू शकता. जे पुरुष आहेत त्यांची देखील तुम्ही जे टोपी टावेल काही असतं किंवा आणखीन काही तुम्हाला द्यायचे भेटवस्तू तर तुम्ही त्यांना देऊ शकता. त्याचबरोबर घरामध्ये जो स्वयंपाक केलाय तो स्वयंपाक त्यांना खाऊ घालायचा आहे. अशा प्रकारे सांगता करायची आहे. त्याचबरोबर दत्त जयंतीच्या दिवशी दत्त महाराजांच्या मंदिरात आवर्जून जायचं आहे, महाराजांचं दर्शन घ्यायचं आहे. त्याचबरोबर त्या ठिकाणी जाताना शिधा घेऊन जायचा आहे. शिधा म्हणजे काय, तर त्याच्यामध्ये रवा असेल, तांदूळ असेल, अगदी तुमच्या मनात मनाची जी इच्छा आहे तो शिधा तुम्हाला सव्वा सव्वा किलो अगदी दोन तरी शिधा तुम्हाला त्या ठिकाणी न्यायचा आहे आणि दत्तराज दत्त महाराजांच्या मंदिरात ठेवायचा आहे. दत्त महाराजांचं मंदिर नसेल, स्वामी मठात तुम्ही जाऊन ठेवू शकता, केंद्रामध्ये तुम्ही जाऊन ते शिधा ठेवू शकता किंवा त्या ठिकाणी जे ब्राह्मण पुजारी आहेत त्यांना तुम्ही ते देऊ शकता. किंवा मग जे गरज म्हणजे गरीब आहे, गरजू आहेत, त्या गरजूंना देखील तुम्ही त्या दिवशी अन्नदान देऊ शकता. शिधा आहे तो तो त्यांना नक्कीच देऊ शकता. जे लहान मुलं आहेत, गरजू आहेत, त्यांना त्यांच्या शिक्षणाविषयीचे जे काही साहित्य वगैरे असतील तर ते देखील तुम्ही त्यांना देऊ शकता. अशा प्रकारे आपल्याला ह्या ग्रंथाचं पारायणाचं आपल्याला उद्यापन करायचं आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये करायचं आहे. आता उद्यापन करायचं आहे, किती अध्याय कसे वाचायचे आहे, रोज कसे वाचायचे आहे हे तुम्हाला सांगितलंय. फक्त आपल्याला वेळेचं बंधन आहे, वेळ आपल्याला सातत्याने तीच पाळायची आहे. पहिल्या दिवशी सकाळी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती करताय तर नक्की पुढचे जे सहा दिवस आहे ते ब्रह्ममुहूर्तावरती उठून तुम्ही हे पारायण करायचं आहे. म्हणजे बघा, तुम्ही सकाळपासून म्हणजे ब्रह्ममुहूर्तापासून ते संध्याकाळच्या चार वाजेपर्यंत गुरुचरित्राचं पारायण करू शकता, अध्याय वाचू शकता. फक्त दुपारी बारा ते साडेबारा हा वेळ स्किप करायचा आहे. हा वेळ गुरुदेव दत्तांचा भिक्षेचा वेळ असतो, म्हणून ह्या वेळेत आपल्या कुठलीही सेवा स्वामींची, दत्त महाराजांची करायची नाही. तर तुम्ही आज पहिल्या दिवशी ह्या वेळेत केलेली आहे तर दुसऱ्या दिवशी देखील त्याच वेळेत करण्याचा प्रयत्न करा. नाहीतर असं करू नका मी आज ह्या वेळेत करतोय, उद्या दुपारी करतोय, परवा संध्याकाळी करणार, असं नका करू. वेळेचं सातत्य ठेवा, श्रद्धेने सेवा करा, नक्कीच महाराज तुम्हाला नक्कीच अनुभव देखील अनुभव देतील. त्यांची प्रचिती तुम्हाला त्या ठिकाणी जाणवू येईल, दृष्टांत देखील तुम्हाला ते नक्कीच कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये देतील. गुरुचरित्राचं पारायण करत असताना आपल्या दारामध्ये कोणी काही मागायला आलं तर त्यांना नक्कीच ते आपल्या यथाशक्ती इच्छेने नक्की द्या, त्यांना रिकाम्या हातातून पाठवू नका. त्याचबरोबर आपल्या आसपास जे कोणी मुके जनावर आहेत तर मग त्याच्यामध्ये कुत्रा असेल, गाई असेल, मांजर असेल, त्यांना मारू नका, त्यांना मारहाण करू नका, आपल्याकडून त्यांना इजा होईल असं देखील आपण वागू नका. आपण त्यांना जेवढं खा त्यांची सेवा करता येईल तेवढं तुम्ही सेवा करा, त्यांना काही ना काहीतरी खाऊ घाला, चपाती पोळी त्यांना खायला घाला, फक्त आपल्याकडून त्यांची इजा होईल असं काहीही वागू नका. त्याचबरोबर नियम आपल्याला पाळायचे आहेत तर काय, तर मांसाहार आपल्याला ह्या सात दिवस अजिबात घ्यायचा नाही, पूर्णपणे स्किप करायचा आहे. घरात देखील मांसाहार शिजवायचा नाही, मद्यपान करायचं नाही. जे पुरुष मंडळींना गुरुचरित्र पारायण करायचं आहे अठ्ठावीस नोव्हेंबर पासून ते चार डिसेंबर साप्ताहिक, तर मद्यपान आणि मांसाहार पूर्ण वर्ज्य करायचा आहे. घरातच जे सात्विक अन्न आहे तेच घ्यायचं आहे. सात दिवस तुम्हाला उपवास करणे, व्रत करणे शक्य आहे तर आवर्जून करा. उपवास करणे, व्रत करणे शक्य नाही तर एक वेळेस तुम्ही त्याचबरोबर आपल्याला परान्न देखील घ्यायचं नाही आहे. आता नोकरीमध्ये किंवा व्यवसायासाठी तुम्ही बाहेर राहत असाल आणि तिकडे तुम्हाला गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे तर तुम्ही मेसमध्ये वगैरे जेवत असाल तर तुमच्याकडे दुसरं काही ऑप्शन नाही आहे, तर ते जेवण घेण्याच्या आधी आपण तीन वेळेस गायत्री मंत्र म्हणायचं आहे आणि नंतर तुम्ही ते जेवण ग्रहण करू शकता. त्याचबरोबर मासिक धर्मामध्ये आपण ही सेवा करायची नाही. तुमच्या घरामध्ये सुतक विटाळ लागला असेल तर तुम्ही ही सेवा करता येणार नाही. आता जर गुरुचरित्राचं पारायण करताना म्हणजे पारायणाच्या वेळेस त्या दरम्यानच मासिक धर्म आला महिलेला, तर तुमच्या घरामध्ये जर इतर कुठली व्यक्ती असेल तर त्या व्यक्तीकडून तुम्ही तुमचं पारायण पूर्ण करून घेऊ शकता. किंवा मग चार डिसेंबर म्हणजे दत्तजयंती झाल्याच्या नंतर देखील तुम्ही तुमचं हे पारायण पुढे केलं तरी देखील चालणार आहे. कंटिन्यू तुम्हाला करायची म्हणजे करायची आहे, वेगळं तुम्हाला परत नव्याने पारायण करण्याची गरज नाही. त्याचबरोबर बघा, आता जर आपल्या घरामध्ये गुरुचरित्र पारायणाच्या वेळेस सुतक आलं म्हणजे कुठलीही आपल्या ना म्हणजे तुमच्या घरातलं नातेवाईक किंवा घरातलं वगैरे कोणी व्यक्ती निधन पावली असेल, तुम्हाला सुतक लागलं असेल तर त्यावेळेस तुमच्या शेजारी कोणी असेल किंवा मित्रमैत्रिणीमध्ये कोणी असेल त्यांच्याकडून तुम्ही जे पारायण करत आहात त्या पारायण तुम्ही पूजा मांडली असेल किंवा ग्रंथ आहे ते त्यांना तिकडून उचलायला सांगायचं आहे आणि ते आपल्या देवघरामध्ये ठेवायला सांगायचं आहे. त्या त्यावेळेस तुम्हाला तुमचं पारायण त्या ठिकाणी स्टॉप करायचं आहे. जेव्हा तुमचं सुतक विटाळ संपेल तेव्हा तुम्ही नव्याने पारायण सुरू करू शकता. तर असे फक्त आपल्याला नियम ह्या ठिकाणी पाळायचा आहे आणि पूर्ण गुरुचरित्राचं पारायण आपण अशा प्रकारे करायचं आहे. कुठलीही भीती शंका मनामध्ये ठेवू नका, फक्त सेवा श्रद्धा श्रद्धेने करा. दत्तगुरु महाराज तुमच्या जे काही इच्छा आहे ते नक्कीच पूर्ण करतील. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा जास्तीत जास्त. त्याचबरोबर नवीन असेल आपल्या चॅनलवर तर सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर पाहत असाल तर नक्कीच आपल्या पेजला फॉलो करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. ओम काळेश्वरी.